नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्री Gajali kokanatil YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज दिनांक 19 एप्रिल रोजी आमच्या बाजूला श्री. देव दांडेकर मंदिर येथे खानोलकर दशावतार नाट्य मंडळ खानोली यांचा दणदणीत नाट्यप्रयोगाचे आयोजन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या नाट्यप्रयोगाची छोटीशी झलक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण घोगळे यांच्या घरी आलेलो आहोत आणि या ठिकाणी खानोलकर दशावतार नाट्य मंडळ खानोली यांच्या गणपतीचा पेटार आपण पाहत आहात आणि या ठिकाणी आता आरतीला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दशावतारी कलाकार रंगभूषा तसेच वेशभूषा करताना आपल्याला दिसत आहेत.
आम्ही नंतर भरतो. भर भर.
कधी बोलवतो का कधी कापूया?
तर या ठिकाणी सचिन हडकर काका नारदाची भूमिका साकारणार आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊयात त्यांचे मनोगत.
नमस्कार.
मामा काय घे बरोबर.
मी आता नारदाच्या भूमिकेत आहे. माझं नाव सचिन हडकर. तर आमचा आज चरित्र आहे ते कालिका मच्छिंद्र म्हणून आहे. चांगलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद काका. टाणू गेली. तर मित्रांनो, आता आपण श्री. देव दांडेकर मंदिराजवळ आलेलो आहोत आणि या ठिकाणी मंदिरावरील आकर्षक विद्युत रोषणाई तसेच किरण सावंत काका यांचे हॉटेल, त्याचप्रमाणे चायनीजची दुकाने, त्याचप्रमाणे इतरही काही दुकाने आलेली आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजक तसेच या गावचे दशावतारी कलाकार श्री भीमसेन साळगावकर काका आहेत. तर या ठिकाणी जाणून घेऊयात या कार्यक्रमाविषयी त्यांचे मनोगत.
नमस्कार. दांडेकर मंदिर उत्सव समितीच्या वतीनं मी उत्सव समितीचा एक कार्यकर्ता किंवा एक घटक म्हणून यावेळी आपल्यासमोर मी सादर करू इच्छितो. या ठिकाणी आपल्यासमोर सर्व शूट करणारे आमचे मित्र बाल कलाकार आणि अगदी उत्स्फूर्त त्यांना दशावताराबद्दल निस्सीम प्रेम आणि पराकोटीची उत्सुकता आणि प्रेम असणारे सोहम मेस्त्री, सोहम
मेस्त्री.
सोहम वासुदेव मेस्त्री या संकल्पनेचं व्हिडिओ शूटिंग करत आहेत. त्यांना मी खरोखरच मनापासून धन्यवाद देतो. तर आज या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे श्री देव दांडेकर मंदिर या ठिकाणी जो सोहळा संपन्न होतो, या ठिकाणी सत्यनारायण पूजा, एकादशमीचा विधी अशा प्रकारे पूर्ण दिवसात हे कार्यक्रम तीर्थप्रसादाचा झाल्यानंतर संध्याकाळी श्री खानोलकर पारंपरिक दशावतार नाट्य मंडळाचा नाट्यप्रयोग संध्याकाळी 7 वाजता इथं सादर केला जातो. त्या अनुषंगानं मी या ठिकाणची रूपरेषा सांगताना जे दांडेकर देवस्थानात किंवा देवस्थानात देवाच्या बाबतीत जे अगदी निश्चित भक्त आहेत, ज्यांना दांडेकर देवतेचा पूर्णपणे विश्वास आणि त्यांच्या कर्तृत्वाबद्दल त्यांना खात्री आहे, अगदी नवसाला पावणारा आणि आपलं मनोगत पूर्ण करणारा साळगाव ग्राम देवस्थान पंचायत देवस्थानाचा दांडेकर देव देवता अगदी भक्ताच्या हाकेला धावणारी आणि त्या अनुषंगानं बरेचसे भक्त येतात आणि भक्तांच्या काही अगदी त्यांनी जी देणगी देतात किंवा जे काय देवासाठी पुन्हा फुलाच्या पाकळीनं जे समर्पण करतात त्यांच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम इथं सादर करतो. या ठिकाणी बरेच ग्रामस्थ, बाहेर गावातील ग्रामस्थ, भाविक येतात आणि हा कार्यक्रम अगदी थाटामाटानं संपन्न केला जातो. त्याप्रमाणे याही वर्षी आज या ठिकाणी खानोलकर पारंपरिक दशावतार नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोग सादर होतो आहे. नाटकप्रयोगाला सुरुवात झाली आहे आणि यानंतरचा करवगुणीचा दशावतार नाट्यप्रयोग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार जाऊ. तुम्हा सर्व रसिकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या नाट्यप्रयोगाचा आस्वाद घ्या अशी आपल्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे आमचे बालकलाकार सोहम वासुदेव मेस्त्री ज्यांना या दशावताराबद्दल निश्चित ओढ आहे, पराकोटीचं प्रेम आहे, त्या सोहमला दीर्घायुष्य आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा प्रदान करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
काका, तुमचे खूप खूप आभार. तर मित्रांनो, आता आपण श्रीदेव दांडेकर देवाचे दर्शन घेत आहोत.
निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी.
तर मित्रांनो, आता नाट्यप्रयोगाला सुरुवात झालेली आहे. मच्छिंद्रनाथ कालिका युद्ध हा नाट्यप्रयोग या ठिकाणी सादर केला जात आहे. पाहूया त्याची छोटीशी झलक.
या विश्वाचा प्रजापती म्हणजे ब्रह्मपुत्र दक्ष, आणि त्या दक्षानं पुत्र कामेष्टी यज्ञ केला आणि त्या यज्ञाच्या वेळी एवढंच नव्हे तर शिव तत्व पायदळी तुडविलं आणि म्हणूनच शिव पत्नी दाक्षायणी, शिव माती काय, शिव तत्व काय हे वेळोवेळी पटवून देत असताना दक्ष प्रजापतीनं दाक्षायणीचा केलेला अपमान आणि तो अपमान सहन झाला न कारणानं दाक्षायणीने त्या यज्ञाच्या वेळी स्वतःच्या प्राणाची
गायल्या ऐकिल्या होय वैष्णवा घटी, गायल्या ऐकिल्या होय वैष्णवा घटी, रामनामे तरले ने.
कैलासाच्या शिखरापासून पायथ्यापर्यंत आणि पायथ्यापासून शिखरापर्यंत एक सारखा निरीक्षण करतोय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप माझे भक्तगण करत आहे. अर्थात रुद्रगण हो, मरुद्गण, पिशाचगण, भूतगण, शंकिनी धंकिनी साऱ्यांना माझा मंगलमय.
भोलेनाथ, हे कालिकास्त्र आपल्या चरणी नतमस्तक होते.
हे कालिकास मंगलमय आशीर्वाद, सदैव विजयी भव.
झालं आमच्या मनाचं समाधान. कोण? देवर्षी नारद मुनी आपल्याही चरणी नतमस्तक होते.
अरे आशीर्वाद आशीर्वाद. सप्तस्वरांची सारेगम पधनिसा सा नि ध प म ग रे सा. ही माझी संगीत साथ. आरोह अवरोह आपल्याला हवं ते मिळायला हवंय. झंकार करीते सप्तस्वरांची माझी ब्रह्मवीणा, अहो माझी वीणा झंकार करते सप्त स्वरांची, माझी ब्रह्मवीणा ताल धरते चिपळी माझ नवलम सांग पुन्हा, ताल धरते चिपळी माझ नवलम सांग पुन्हा, रूप साजिरे गोजिरे हरिते हरिया पालक जगताचा, करतो भजन नारद वंदुनी तव चरणा, करतो भजन नारद वंदुनी तव चरणा, करतो भजन नारद वंदुनी तव चरणा.
अलख निरंजन अलख निरंजन नाथ पंथ आला.
जय अलख निरंजन. हरि ओम तत्सर परब्रह्म श्री पादवल्लभ श्री गुरुदेव दत्त गुरु दत्तात्रेय. या क्षणी कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ तुमच्या पवित्र आणि पूज्य पदकमली साष्टांग नमस्कार करतोय. भगवान, क्षणभर का होईना आधी झालेल्या अंतस्करणाचं समाधान झालं. हे परमेश्वरा, तुझ्याच लीलेनं या विश्वाच्या ठाई आम्ही पादाग्रहण करतो का आणि कशासाठी? तर ज्यावेळी केवळ द्वापार युगाचा शेवट होता देव.
थांब,
अरे,
उचललेली पावलं जागच्या जागी स्थिर कर म्हणते.
माझ्या मार्गात एक अनोळखी व्यक्ती, आपला परिचय काय?
एकच तुझ्या साऱ्या प्रश्नांची उत्तरं मी तुला देईन, पण तत्पूर्वी तुला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील.
मग तुझ्या प्रश्नांची ऐकूया.
हा, मला सांगा, कोण आहात तुम्ही?
काय? कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ एकच समोर दिसणारी हिंगळा देवी, त्या हिंगळा मातेचं दर्शन मला हवंय.
इथं येण्याचं प्रयोजन? मग मच्छिंद्रनाथ, हिंगळा मातेचं दर्शन मिळावं या उदात्त हेतून जर तुम्ही आला असाल तर मी तुम्हाला सांगते.
तर
देवा मी तुझा रे साधा भोळा भक्त, देवा मी तुझा रे साधा भोळा भक्त, सोडून हात नाम घेतो, सोडून हात नाम तो देवा मी तुझा रे साधा भोळा भक्त, देवा मी तुझा रे हा साधा भोळा भक्त. यौगिक क्रियेते नाही मज ज्ञान, यौगिक क्रियेते नाही मज ज्ञान, ग्रंथाचे वाचन केले नाही, ग्रंथाचे वाचन केले नाही, देवा मी तुझा रे साधा भोळा भक्त.
अमावास्येचा काळा कुठ्ठांधार, रात किड्यांचा किर्र असा आवाज, कोल्ह्याची कोल्हे कुई, घुबडांचा घुसकार, या भयावह अवस्थेत आज या 12 मल्हार वनातील पिशाच गण सारे जण महाराजांच्या दर्शनासाठी.
ही शांतता, हा काळ कुठं अंधार, या अंधाराच्या ठिकाणी केवळ हाती काठी घेऊन पायी मार्ग प्रमितोय. कशासाठी? या विश्वाच्या कल्याणासाठी. आणि म्हणून आज या स्मशानाच्या ठिकाणी मी आलो. हे माझ्या शिवशंकरा, हे पार्वती परमेश्वरा, हे गिरिजावरा, केवळ एकासाठी जो शाप ठरला, या विश्वासाठी तो वरदान ठरला, तो कसा काय? तर पार्वती मातेनं दिलेला गणाला शाप आणि त्या ग्राम याच्या ठिकाणी वावरण्यासाठी एवढाच कशा, तर रात्रीच्या समयी या समस्त मनुष्य जातीच्या रक्षणासाठी एक सारखी पायपीट मी करतोय.
एकसारखी मार्गाला मार्गक्रमण करते मी. हिंगळा मातेच्या दर्शनाची ओढ मला लागली आहे आणि म्हणूनच तर उचलत्या पावलानं वाढत्या आशेनं हिंगळा मातेच्या मंदिरापर्यंत जाते. पण हिंगळा मातेचं मंदिर अजून कितीतरी कोस दूर आहे आणि त्यात हा उष्मा एवढा वाढलाय की माझा जीव सुद्धा थाऱ्यावर राहत नाही. हो ना.
नाही पण संधी आहे.
हळूहळू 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 जरासा आला विचारता, सोन्याची संधी राया नका, सोन्याची संधी राया नका, सोन्याची संधी राया.
सदैव सुख समाधान नांदेल असा आम्हा साऱ्या देवतांचा आशीर्वाद आहे, साऱ्या देवतांचा आशीर्वाद आहे.
होय मच्छिंद्र, देवा तुमचा आशीर्वाद,
नाट्य बघो घोगळे परिवार यांकडून मातृकेची भूमिका करणारे यश जळवी यांच्यासाठी घोगळे परिवाराकडून पारितोषिक आहे. घोगळे परिवाराचे आभार आणि या पारितोषिकाचा सुद्धा.
देवा तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहावा. मंगलमय मंगलमय असा आशीर्वाद.
झाला शेवट हा गोड झाला.
तर मित्रांनो, आता नाट्यप्रयोग संपलेला आहे. घोगळे यांच्या घरी गणपतीच्या पेटाऱ्याजवळ ओट्या भरणे, गाराणे घालणे आदी कार्यक्रम सुरू आहेत. तर आतमध्ये भोजनाचा कार्यक्रम देखील सुरू आहे. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचे बटन दाबून बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.